नमस्कार, सरस्वती किचनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर बघा, इथे मी आज कंट्रोल आणलेत आणि कंट्रोलची भाजी कशी बनवायची ते मी दाखवणार आहे. तर मी इथे पाच सहा पाण्याने स्वच्छ नळाखाली धुवून घेतलेत, कारण की त्याच्यामध्ये कचरा वगैरे अडकलेला असतो. त्याच्या एकदम चांगल्या जास्त पाणी घेऊन धुवून घ्यायचे आणि जास्त असे मोठे मोठे नाही आणायचे, असे छोटेच आणायचे, कारण जास्त मोठे आणले तर भाजी पण चव नाही लागत आणि आतून बी त्याच्यामध्ये लाल लाल निघतात. आणि कवळी बी असेल तर ठेवायचे, एकदम जून असेल तर काढून टाकायचे. तर मी इथे दोन वाटे आणलेत आणि हे पावसाळ्याच्या सीझनलाच भेटतात आयुर्वेदिक भाज्या. तर बघा, मी असे उभे काप करून घेतले बारीक बारीक. कोणी असे याला कारले छोटी बोलतात किंवा कोणी प्रत्येकाला वेगळे वेगळे नाव दिलेत. आम्ही ह्याला कंट्रोले बोलतो. तुम्ही काय बोलतात हे माहिती नाही, मला नक्की कमेंट करून सांगा. तसंच कापून झाले तर माझा इथे मी बारीक कापून घेतले दोन तीन कांदे, कढीपत्ता, थोडीशी कोथिंबीर आणि लसूण ठेचून घेतलाय.
खालचा तुमच्या दोघांचा आवाज येतो. आणि हा एरिया तुझ्या मम्मीला
जास्त काही साहित्य लागत नाही, थोड्याशा साहित्यात ही भाजी झटपट होते आणि खायला पण खूप छान लागते. बटाटा पण तुम्ही वापरू शकतात. बटाटा, कांदा आणि कंट्रोले कापून घेतले ना, त्याची भाजी एक मिक्स भाजी खूप छान होते. मी दोन वर्ष झाले ही भाजी खात होते, मला ह्याचं पहिलं नावसुद्धा माहिती नाही आणि ह्याला काय बोलतात, कुठून आणतात हे पण माहिती नाही. पण ते कातकरी बायका बोलल्या की आम्ही खूप हे जंगलातून डोंगरात भाजी हे उगते पावसाळ्यात, खूप छान लागते. जिरा राई टाकून घेतलं आहे मी, दोन पळ्या चम सॉरी दोन पळ्या तेल टाकून घेतले. तर कोणी कोणी खाल्ले हे कंट्रोलची भाजी मला नक्की कमेंट करून सांगा. आणि वाफेवरच करायची, आपल्याला पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही. लगेच शिजते, जून नाहीत ते, कवळे कवळेच आणले.
तर कोणी कोणी खो ओलं खोबरं वापरतं, कोणाला आवडत नाही तर कोणी शेंगदाण्याचं कूट, तर मी शेंगदाण्याचं कूट वापरणार आहे. आणि दोन्ही नाही वापरले तरी चालतं, नुसती सुकी भाजी वाफेव केली मस्त तरी ती पण खूप छान लागते. लालसर होसर कांदा आपल्याला चांगला परतून घ्यायचा आहे. लसूण टाकून घेतला आहे मी. तुम्ही पण बनवून पहा आणि कशी लागले हे मला नक्की कमेंट करून सांगा आणि जास्त जास्त शेअर करा, कमेंट करा आणि व्हिडिओ आवडला तर सबस्क्राईब पण करा. तर कांदा झालायच आता परतून. आता कढीपत्ता टाकून घेतलाय. तर उन्हाळा उन्हाळ्यात आपल्याला अशा भाज्या मिळत नाही, पावसाळ्याच्या सीझनलाच ह्या अशा भाज्या भेटतात आणि आपण खाल्ल्या पाहिजेत, त्या पोटाला चांगल्या असतात, पोटाचे कुठले रोग होत नाहीत. काही काहींना तर हे भाजी माहीत पण नाही आणि मलाही माहिती नव्हते, पण मला असेच बाजारात गेले, मला कातकऱ्यांकडे हे दिसल्या, त्यांना मी विचारलं तर त्यांनी मला खूप छान माहिती दिली. हिंग, कारण की आपल्याला जी कोणती भाजी माहिती नाही त्याची माहिती पाहिजे बनवायची. हळद टाकून घेतले. घरगुती आपला मसाला किंवा कांदा लसूण मसाला टाका, हिरवी मिरची तुमच्या जसे आवडीनुसार तुम्ही बनवू शकता. तर मी लाल तिखट आणि घर घरचा मसाला वापरला आहे गरम. तर आता मी हे कंटोळे कापलेले टाकून घेते. दोन तीन वाफात भाजी ही शिजते. असे तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ पाहायचे असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.
जास्त काय मी मसाले वगैरे वापरले नाही. कुणी धना पावडर, जिरा पावडर वगैरे वापरतात, तर मी साधी सोपी आपली पद्धतीने भाजी बनवली. मला अशीच आवडते आणि अशीच खूप मस्त लागते. कारण प्रत्येक भाजीत काय आपण धना पावडर, जिरा पावडर नाही वापरू शकत. तर मी थोडीशी आबडधोबड शेंगदाण्याचा कूट करून घेतला आहे, तो टाकून घेणार आहे थोड्या वेळाने. तर आता झाकण ठेवून घेते. असं अधूनमधून पाहायचं शिजले का म्हणून. बघा किती सुंदर दिसते भाजीला, कलर पण खूप सुंदर आला आहे, वास पण खूप मस्त येतोय. डाळ भातवर किंवा चपाती कशावर पण तुम्ही खाऊ शकता. शिजलेचे थोडेसे राहिले. तर बा आता मी थोडेसे अबडधोबड शेंगदाण्याचं कूट टाकून घेणार आहे. अर्धी शिजल्याच्या नंतर टाकायचं आपल्याला शेंगदाण्याचं कूट. तर आता एक वाफ द्यायची झालीच आता भाजी. आता बारीक चिरलेली कोथिंबीर, या सगळ्या शेवटी मी कोथिंबीर टाकली, कारण छान वास येतो आणि कलर पण आणि दिसायला पण सुंदर दिसते भाजी. तर व्हिडिओ आवडला असेल तर बघा स कमेंट करा, सबस्क्राईब करा, लाईक करा. आणि कोणी कोणी खाल्ले हे कंट्रोलची भाजी आणि काय बोलतात तुमच्याकडे हे मला नक्की कमेंट करून सांगा.